राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. आणीबाणी देशाच्या इतिहासातला सर्वात काळा अध्याय, नरेंद्र मोदी. पंकजा मुंडेंच्या दोनशे सहा कोटीच्या खरेदी प्रकरणाची एसीबीकडून दखल, प्रधान सचिवाकडून स्पष्टीकरण मागवलं. भूकंपामुळे उद्ध्वस्त झालेल्या नेपाळच्या पुनरुभारणीसाठी भारताची एक अब्ज डॉलरची मदत. धर्माबाद तालुक्यातील खाजगी शाळेद्वारे विद्यार्थीकडून अवैधरित्या फीस आकारण्यावर कारवाई करण्याचे गटशिक्षण अधिकारी धर्माबाद यांना निवेदन. रेती वाहतुकीमुळे बिलोली आदमपूर मार्गावर दोन दोन फुटाचे खड्डे. आता बातमीपत्र विस्ताराने. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात जाहीर केलेल्या आणीबाणीला आज चाळीस वर्षे पूर्ण झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर भारतीय इतिहासातील सर्वात काळा अध्याय असल्याचं सांगत तत्कालीन राजकीय नेतृत्वाने आपल्या लोकशाहीला पायदळी तुडवलं असल्याची टिप्पणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विटरवरून केली आहे. आणीबाणी विरुद्ध संपूर्ण क्रांतीचे आवाहन करणाऱ्या लोकनेते जयप्रकाश नारायण यांना प्रतिसाद देत देशभरातल्या अनेक नागरिकांनी लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी स्वतःला निस्वार्थीपणे झोकून दिले. आणीबाणीला विरोध करणाऱ्या आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी झटणाऱ्या त्या नागरिकांचा आम्हाला अतिशय अभिमान आहे, असेही मोदींनी नमूद केलं. आणीबाणीच्या काळातल्या माझ्या स्वतःच्याही अनेक आठवणी ताज्या झाल्या आहेत. आणीबाणी विरोधातील आंदोलनातून आम्हा तरुणांना अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या, असंही मोदींनी नमूद केलं आहे. त्या काळात लोकशाहीच्या पुनर्स्थापनेसाठी एकत्रितपणे झटणाऱ्या संस्था आणि नेत्यांबरोबर काम करण्याची उत्तम संधी मिळाली, असेही त्यांनी म्हटले आहे. तसंच एक सशक्त उदारमतवादी स्वातंत्र्याचा पुरस्कर्ता म्हणजे प्रगतीची, विकासाची गुरुकिल्ली आहे, असं सांगत लोकशाही अजून मजबूतीकरणासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया, असेही आवाहन त्यांनी यावेळी केले. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे या दोनशे सहा कोटीच्या साहित्य खरेदी प्रकरणात अडचणी देण्याची शक्यता आहे. कारण काँग्रेसच्या तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या प्रकरणाची दखल घेतली आहे. एसीबीने पंकजा मुंडे यांच्या खात्याच्या प्रधान सचिवांना पत्र लिहून याबाबतचं स्पष्टीकरण मागवलं आहे. शाळकरी मुलांसाठी वस्तूची खरेदी करताना पंकजा मुंडे यांनी एकाच दिवसात चोवीस आदेश काढून दोनशे सहा कोटीची खरेदी केल्याचा आरोप आहे. या घाईमध्ये काही निकृष्ट दर्जाच्या साहित्याची खरेदी झाल्याचं तसंच नियमाचं उल्लंघन झाल्याचा आरोप होत आहे. दोनशे सहा कोटीच्या खरेदीमुळे पंकजा मुंडे वादात आल्या आहेत.
फडणवीस सरकारमध्ये हा पहिला घोटाळा असून या संदर्भात काँग्रेसनं दिलेल्या तक्रारीनंतर एसीबीनं आता स्पष्टीकरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या खात्यानं एका दिवसात तब्बल दोनशे सहा कोटीची खरेदी केल्याचं समोर आलं. चिक्की, चटई, डिशेस, पुस्तकं अशा साहित्यांची खरेदी आहे. त्यासाठी तेरा फेब्रुवारी रोजी एका दिवसात चोवीस आदेश काढले गेले. त्यामुळे ही घाई नेमकी कशासाठी असा सवाल उपस्थित होत आहे. शिवाय अशा प्रकारच्या खरेदीत सरकारी नियमांचा भंगही झाला आहे, कारण तीन लाखाच्या वरची खरेदी असेल तर त्यासाठी ई टेंडर काढावेत असा निर्देश आहे. मात्र पंकजा यांनी या नियमाचं देखील उल्लंघन केल्याचं समोर आलं आहे. भारताचा शेजारी आणि भूकंपामुळे उद्ध्वस्त झालेल्या नेपाळच्या पुनरुभारणीसाठी सध्या तब्बल एक अब्ज डॉलर आर्थिक मदत देणार असल्याचे परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी जाहीर केलं आहे. नेपाळच्या दोन दिवसीय दौऱ्यावर असलेल्या सुषमा स्वराज यांनी काही भागांची पाहणी केली. पंचवीस एप्रिलला भूकंपामुळे नेपाळचे प्रचंड नुकसान झाले. सुमारे नऊ हजार लोक मृत्युमुखी पडले. त्यावेळी झालेल्या जीवित आणि वित्तहानीमुळे नेपाळ मोठ्या संकटात सापडला. पुरातन मंदिरे, वास्तू, सरकारी कार्यालय, हॉस्पिटल यांचेही प्रचंड नुकसान झाले. नेपाळच्या अर्थव्यवस्थेत पर्यटनाचा मोठा वाटा आहे, पण भूकंपामुळे पर्यटकांनीही पाठ फिरवल्याने नेपाळला मोठ्या मदतीची गरज असताना भारताने पुढाकार घेतला आहे. येत्या पाच वर्षात नेपाळला भारताकडून सुमारे दोन अब्ज डॉलर इतकी आर्थिक मदत केली जाईल, असे परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी स्पष्ट केले आहे. योगाच्या प्राचीन विचारामधून स्फूर्ती घेऊया आणि सोबत नेपाळची पुनर्उभारणी करण्यासाठी एकत्र काम करूया, असे स्वराज यांनी सांगितले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. धर्माबाद तालुक्यात खाजगी शाळेंद्वारे विद्यार्थ्यांकडून अवैधरित्या फीस आकारणाऱ्या शाळेंची चौकशी करून कारवाई करा, असे निवेदन माननीय गट शिक्षण अधिकारी गटसाधन केंद्र धर्माबाद येथे गणेश गिरी शिवसेना प्रमुख सुनील पाटील कदम बीजेपी सरचिटणीस सतीश शिंदे छावा, जयराम पाटील कदम बीएसपी, चंद्रकांत पांगरी बीजेपी, सतीश मोटकुळे हिंदी युवा संघटना यांनी दिले आहे. खाजगी शाळेमध्ये अवैधरित्या हजारो रुपये फीस जमा करून घेत आहेत. गेल्या वर्षी शेतकऱ्यांना कोरड्या दुष्काळाने मारले, आता खाजगी शाळेवाले मारत असल्याचे बोलले जात आहे. धर्माबाद शहरात तर पटसंख्या कमी दाखवून लाखो कोटी रुपये जमा करत आहेत. यामुळे खाजगी शाळेत आकारण्यात येणाऱ्या फीसची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे.
बिलोली तालुक्यातील माचनूर येथील शासकीय वाळू घाटातून अवैधरित्या रेतीची वाहतूक करण्यात येत असून महसूल विभाग कारवाई करण्याऐवजी सुस्त झाले असून त्यामुळे तेलंगणातील वाळू ठेकेदार मस्त झाला आहे. तालुक्यातील माचनूर येथील शासकीय वाळू ठेक्यातून लाल रेतीचा बेसुमार उपसा करून अवैधरित्या वाहनामध्ये क्षमतेपेक्षा जास्त रेती भरून वाहतूक करण्यात येत असून ज्या मार्गावरून क्षमतेपेक्षा जास्त रेतीची वाहतूक होत असते त्या मार्गावरील रस्ते पूर्णतः उखडून गेल्यामुळे त्या मार्गावर दोन दोन फुटाचे खड्डे पडल्यामुळे पहिल्या पावसातच रस्त्यावर तळे साचले असून वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. जर बिलोलीच्या महसूल विभागाने क्षमतेपेक्षा जास्त रेतीची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली असती तर अनेक रस्ते शाबूत राहिले असते, पण महसूल विभाग कारवाईच्या नावाखाली पकडलेल्या वाहनांवर तुटपुंजी दंडात्मक रक्कम आकारत आहे. तुटपुंजी रक्कम आकारण्यात येत असल्यामुळे वाळू ठेकेदार सतत रेतीची अवैध वाहतूक करत आहेत. बिलोलीच्या महसूल विभागाने आता तरी आपला सुस्तीपणा सोडून रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कडक कारवाई करून रेतीची अवैध वाहतूक बंद करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पंतप्रधानांच्या हस्ते स्मार्ट सिटीसह अन्य दोन योजनांचा शुभारंभ. गुन्हा अन्वेषण विभागाची बिलोली मटका अड्ड्यावर धाड. सिंहस्थ कुंभमेळ्याचे फडणवीसांकडून मोदींना निमंत्रण. विधान भवनाच्या इमारतीवरून पडून मुंबईत एकाचा मृत्यू. अकोलेचा पश्चिम भाग गारठला. आजचे सुविचार: दूसरों के साथ वह व्यवहार न करे जो तुम्हें अपने लिए पसंद नहीं. महावीर जैन. नमस्कार लाईव्ह वाचक. आजचे हवामान सव्वीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस, निरभ्र आकाश. उद्या दिनांक सव्वीस जून दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते तेहतीस अंश सेल्सिअस, निरभ्र आकाश. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. आणीबाणी देशाच्या इतिहासातला सर्वात काळा अध्याय, नरेंद्र मोदी. पंकजा मुंडेंच्या दोनशे सहा कोटीच्या खरेदी प्रकरणाची एसीबीकडून दखल, प्रधान सचिवाकडून स्पष्टीकरण मागवलं. भूकंपामुळे उद्ध्वस्त झालेल्या नेपाळच्या पुनर्उभारणीसाठी भारताची एक अब्ज डॉलरची मदत. धर्माबाद तालुक्यातील खाजगी शाळेद्वारे विद्यार्थीकडून अवैधरित्या फीस आकारण्यावर कारवाई करण्याचे गटशिक्षण अधिकारी धर्माबाद यांना निवेदन. रेती वाहतुकीमुळे बिलोली आदमपूर मार्गावर दोन दोन फुटाचे खड्डे. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.